नमस्कार, ashwini's annapurna kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आता उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, तर उन्हाळ्यासाठी खास आपण मस्त एक सरबतची रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत जीरा सोडा प्रीमिक्स. तर हे प्रीमिक्स आपण फ्रीजच्या बाहेरसुद्धा 2 ते 3 महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकतो. फक्त आपल्याला ह्या प्रीमिक्सचा 1 चमचा घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये किंवा सोड्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर आपलं झटपट असं हे जिरा सोडाचं जे सरबत आहे हे लगेचच रेडी होणार आहे. आणि हे प्रीमिक्स बनवत असताना यामध्ये आपण कुठेही साखरेचा वापर केलेला नाही, त्यामुळे डायबिटीज किंवा मधुमेह असणारे व्यक्तीसुद्धा हा सरबत पिऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता कसं बनवायचं हे प्रीमिक्स ते पाहूया. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक अगोदरच करून द्या. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता सर्व जे जिन्नस आहे ते मी ह्या चमच्याने मोजून घेतलेलं आहे. अगदी काही जास्त साहित्य आपल्याला हे प्रीमिक्स बनवण्यासाठी लागणार नाही. जो पोहे खाण्याचा चमचा आहे त्यानेच मोजून सर्व साहित्य आता घेणार आहे. तर आता एकाच चमच्याने मोजून मी बरोबर इथे 4 चमचाभर एवढे जिरे घेतलेले आहे. जिरे खाणे हे शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. जिऱ्याचा जो गुणधर्म आहे हा थंड आहे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जिऱ्याचे जे पदार्थ आहे हे आवर्जून खाल्ले पाहिजे. तर 4 चमचे इथे मी जिरे घेतलेले आहे, त्यासोबतच 1 चमचा इथे मी बडीसोप घेतलेले आहे. तर बडीसोपचं जे प्रमाण आहे हे तुम्ही थोडंफार कमी किंवा जास्त ठेवू शकता. बडीसोप खाणं हे सुद्धा शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. अन्न पचवण्याचं कामही बडीसोप करत असते. त्यासोबतच मी 10 ते 15 एवढी काळी मिरी घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. अगदी आपल्याला रंग बदलेपर्यंत हे भाजायचं नाही, तर फक्त यातलं जे मॉइश्चर आहे हे कमी झालं पाहिजे एवढं आपल्याला भाजायचं आहे. गॅस आपल्याला मंद ते मध्यम ठेवायचा आहे आणि यावरती आपल्याला हे छान असे अगदी वास सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचे आहे. जास्त लालसर करायचं नाही, नाहीतर त्याची जी चव आहे ही कडवट लागेल. त्यासाठी अगदी मंद ते मध्यम गॅसवरती आपल्याला 1 ते 1.5 मिनिटासाठी हे परतवून घ्यायचे आहे. चला तर मग आता हे जिरे आपण छान असे भाजून घेऊया. तर इथे आपल्या जिऱ्यांना मस्त असा हलकासा सुगंध सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे जिरे आपल्याला पूर्णपणे थंड करून त्यानंतर मिक्सरला याची पावडर तयार करायची आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि जिरे थंड करून घेऊया. तर या ठिकाणी लगेचच आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये भाजून घेतलेले सर्व जिन्नस टाकून घ्यायचे आहे. तर लक्षात ठेवायचं आहे, मिक्सरचं भांडं कुठेही ओलं नसावं, नाहीतर आपलं जे प्रीमिक्स आहे हे लवकर खराब होण्याची शक्यता आहे आणि बुरशी लागण्याची शक्यता आहे. यासाठी कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथे आपल्याला खडी साखर घ्यायची आहे. तर उन्हाळ्यामध्ये खडी साखर खाणं हे सुद्धा शरीराला थंडावा देण्याचं कामही साखर करते. त्यासाठी इथे मी ही साखर वापरली आहे. तुम्ही नॉर्मलवाली साखर घेतली तरीही चालेल. आपला जो सरबत आहे अजून चटपटीत होण्यासाठी यामध्ये मी चाट मसाला टाकत आहे अर्धा चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकत आहे. साधं मीठ घातलेलं आहे, तुम्ही काळं मीठ वापरलं तरीही चालेल. आता लगेचच झाकण लावून याची मस्त अशी एकदम बारीक आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. होता होईल तेवढी आपल्याला बारीक याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीमध्ये अतिशय बारीक अशी पावडर मी तयार करून घेतलेली आहे. आता जरी ही बारीक पावडर दिसत असली तरीही यामध्ये बरेचसे बडीशोपचे आणि जिऱ्याचे किंवा काळी मिरीचे थोडेसे कण शिल्लक राहतात. तर आता ही पावडर आपल्याला एकदा चाळणीने चाळून घ्यायची आहे. चला तर आपण ही आता पावडर चाळणीने चाळून घेऊया. तर इथं आपलं आता जिरा सोड्याचं जे प्रीमिक्स आहे, सुकं प्रीमिक्स हे आता तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे आता एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजच्या बाहेर 2 ते 3 महिने आरामात स्टोअर करून ठेवू शकता. आता उन्हाळ्यालाही सुरुवात झालेली आहे, अगदी उन्हाळा संपेपर्यंत हे प्रीमिक्स चालणार आहे. साधारणतः 100 ग्लास आपले एवढ्या प्रीमिक्समध्ये तयार होणार आहे. आता मी छान हे चाळणीने चाळून घेतलेलं आहे. तर वरती थोडेसे जिऱ्याचे, बडीसोपचे आणि जे काळी मिरी आहे त्याचे कण शिल्लक राहिलेले आहे. तर हे जास्त प्रमाणात राहिले असेल तर तुम्ही मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून घेऊ शकता किंवा एखादी वाटणाची भाजी करणार असेल तर त्यामध्ये तुम्ही हे यूज करू शकता. तर प्रीमिक्स आपलं इथं तयार झालेलं आहे. तर हे सुकं प्रीमिक्स आपलं हे तयार झालेलं आहे. जर तुम्ही कुठे पिकनिकसाठी किंवा बाहेरगावी जाणार असाल तर तुम्ही हे सोबत कॅरी करून घेऊन जाऊ शकता आणि कुठेही अगदी पाण्यामध्ये किंवा सोड्यामध्ये तुम्ही हे मिक्स करून लगेचच जीरा सोडा किंवा जीरा सरबत लगेचच बनवून पिऊ शकता. फक्त 1 चमचा आपल्याला एखाद्या ग्लासमध्ये टाकायचा आहे आणि त्यामध्ये जिरा किंवा सोडा मिक्स करायचा आहे आणि प्यायचा आहे. जर तुम्हाला अजूनच पौष्टिक करायचं असेल तर तुम्ही यामध्ये सब्जाचे जे बिया असतात त्यासुद्धा मिक्स करून घेऊन जाऊ शकता. तर मस्त असं हे प्रीमिक्स तयार झालेलं आहे. तर एका हवाबंद डब्यामध्ये हे मी भरून ठेवणार आहे. फ्रीजच्या बाहेर हे 2 ते 3 महिने आरामात टिकतं आणि जर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवणार असेल तर 5 ते 6 महिने अजिबात खराब होत नाही. फक्त आपल्याला हे कोरड्या जागी ठेवायचं आहे, त्याला पाण्याशी संपर्क अजिबात आला नाही पाहिजे. आता हे प्रीमिक्स तर आपलं तयार झालेलंच आहे. तर यापासून जीरा सोडा किंवा जीरा सरबत कसं तयार करायचं याची रेसिपी पाहून घेऊया. तर जीरा सोडा बनवण्यासाठी या ठिकाणी ग्लासमध्ये 1 चमचा भरगच्च भरून घेतलेला आहे. तर जे प्रीमिक्सचा 1 चमचा मी यामध्ये टाकून घेणार आहे. तर हे प्रीमिक्स तुम्ही थोडंफार कमी किंवा जास्त ठेवू शकता. त्यानंतर अजून पौष्टिक होण्यासाठी यामध्ये 1 चमचाभर मी सब्जाच्या बिया टाकत आहे, भिजवून घेतलेल्या. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस टाकणार आहे. तर इथे सोडा वापरणार असाल तर तुम्ही लिंबाचा जो रस आहे तो स्किपसुद्धा करू शकता किंवा पुदिन्याचे पाने जर आवडत असेल तर ते सुद्धा टाकू शकता. आता यामध्ये मी टाकत आहे मस्त असा सोडा. सोडाच्या ऐवजी तुम्ही इथे पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, परंतु सोड्यामध्ये हे जे प्रीमिक्स आहे अतिशय मस्त लागतं, त्यामुळे इथे मी सोड्याचा वापर केलेला आहे. बेस्ट रिझल्टसाठी इथे मी हा सोडा यामध्ये वापरलेला आहे. जर तुम्हाला पाण्यात टाकून प्यायचं असेल तर तुम्ही तेही पिऊ शकता. आता सर्व जिन्नस पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर मस्त असा आपला जीरा सरबत किंवा जीरा सोडा इथे पिण्यासाठी तयार झालेला आहे. अगदी 100 ग्लास तुम्ही एवढ्या प्रीमिक्समधून बनवू शकता. तर आता उन्हाळ्याला तर सुरुवात झालेलीच आहे, तर तुम्ही अशा पद्धतीचं हे जिरा सोडाचं जे प्रीमिक्स आहे हे एकदा बनवून ठेवा आणि अख्ख्या उन्हाळाभर हे तुम्ही पिऊ शकता. तर मस्त असं आपलं हे जिरा सरबतचं प्रीमिक्स आहे, एकदा जरूर ट्राय करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.